माझ्या आयुष्यात सुख कधी येईल मला अपेक्षित धनलाभ कसा आणि कधी होईल हे सुरू आहे ना डोक्यात आज तुला या कायम पडलेल्या प्रश्नांची उत्तर देतो शांतपणे आणि आचरणात मात्र नक्की आण आता सुख म्हणजे नेमकं काय रे सांगू शकतोस आता तू म्हणशील हो सुख म्हणजे पैसा कारण पैशांशिवाय ह्या जगातली पानं हलतच माहित ना हो ना आता तो कसा कमवायचा हे सुद्धा सांग पण अरे वेड्या आज तू एक सरळ आयुष्य जगतोयस तुझ्या डोक्यावर छप्पर आहे वेळेला दोन घास आहेत सोबत कुटुंब आहे बरं अंथरुणावर पडलास की लगेच हे सुद्धा सुखच आहे विसरतोस उलट पैशांच्या तलावात बुडून सुट्टीला हातपाय शारीरिकरित्या मानसिकरित्या जर खच्चीकरण होत असेल तर असल्या द्रव्याचा काय उपयोग हो। समोर दिसणारा व्यक्ती काही न करता खूप पैसे कमवतो हो आणि तो सुखी सुद्धा आहे पण मी मात्र कायम दुखी आहे असच काहीच विचित्र सुरू असताना तुझ्या मस्तकात नेहमी लक्षात ठेव दुरून डोंगर साजरे असतात त्यामुळे आजपासून स्वतःची तुलना इतरांसोबत करणं पूर्णपणे बंद करायचं तुला आवडणाऱ्या न घाबरता प्रामाणिकपणे मेहनत करून स्वतःला तर तुझ्या सुद्धा समाधानाने कष्टाने पैशांचा पाऊस नक्की पडेल आणि स्वतःला झोकून देताना घेऊ नकोस पडलास तर पुन्हा उभा राहा हेच तुझी कसोटी आहे आणि म्हणून घेऊ नकोस घेऊ नकोस कारण मी तुझ्या पाठीशी आहे